Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
निवडणूक ही राजभाऊ राऊत यांना आमदार करण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे आणि कारण की गेली 2-3 वर्षे झालं राजभाऊ यांनी तालुक्यासाठी जो मोठ्या प्रमाणात विकास केला, शेतकऱ्यांसाठी जे राजभाऊंनी सहकार्य केलं, शेतकऱ्यांना प्रत्येक वेगवेगळ्या माध्यमातून अनुदान देण्याचं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून निधी देण्याचा, आणि या सर्व गोष्टी पाहता सर्व या 2-3 वर्षात सगळ्यांचं वातावरण हे चांगलं झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा राजभाऊ राऊत यांना आमदार करणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये रस्ते असो किंवा जे काही जिल्हा परिषद शाळेच्या 2 खोल्या मंजूर केलेल्या असो किंवा प्राथमिक उपकेंद्र असो, असे बरेच कामं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचं 82 लाख रुपयाची योजना राजभाऊंनी मंजूर केली. आज ती योजना 20% त्या योजनेचं काम झालं आहे, परंतु ज्यावेळेस हे काम 100% पूर्ण होईल त्यावेळेस या कामाचं महत्त्व संपूर्ण गावाला समजेल. अशा विविध योजना भाऊंनी आतापर्यंत आपल्या गावामध्ये आणलेल्या आहेत. आता मी सध्या आमच्या गावातील जे काही तरुण वर्ग किंवा इथे पुण्यामध्ये राहायला जे लोक आलेले आहेत त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेलो आहे. आणि जे लोकसभेला जे वातावरण दूषित करून जे वेगळा परिणाम झाला ते या विधानसभेला न होऊ देण्यासाठी आम्ही सर्वजण अतोनात प्रयत्न करणार आहोत. आणि बहुला मतदान करणं, धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून बहुला आमदार करणं हे पूर्ण सारोळ्याचं कर्तव्य आहे. भाऊनी जो तालुक्यातील गेल्या 10-15 वर्षाखाली जे तालुक्यातील कार्यकर्ता जो वेगळ्या वळणावर गेलेला होता ते भाऊनी आतापर्यंत सगळं गाव किंवा प्रत्येक गावातील तालुक्यातील कार्यकर्ता यांना कोणत्याही काम असू द्या किंवा इतर कोणत्याही त्यांना एक चांगल्या वळणावर नेण्याचं भाऊनी आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि जे गाव प्रत्येक गावोगावी जी भांडण तंट होत होतं ते प्रत्येक गावात हे भांडण तंट शांत करण्याचं काम भाऊनी केलेलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.